हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय राजूबाबा आवळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हातकणंगले काँग्रेस पार्टी, अनुसूचित जाती जमाती काँग्रेस आघाडी, काँग्रेस ओबीसी आघाडी हातकणंगले आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नृसिंहवाडी ते कुरुंदवाड मार्गावर भारत पेट्रोलियमच्या टँकरच्या टायरला आज दुपारी अचानक आग लागली होती. ग्रामस्थांच्या सतर्कतेने आणि कुरुंदवाड अग्निशामक दलाने प्रसंगावधान दाखवल्याने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कुरुंदवाड आगाराच्या डेपोला डिझेल पुरवठा करण्यासाठी तारा पेट्रोल पंपाहून MH 04 HD 3739 हा टँकर निघाला होता. मात्र हॉटेल ड्रीम व्हिलेज जवळ आल्यावर टँकरच्या मागील बाजूस टायरला अचानक आग लागली. ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत वाळू व पाण्याचा फवारा सुरू केला. मोरबाळे यांच्या मोकळ्या जागेत टँकर लावण्यात आला. दरम्यान कुरुंदवाड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी दाखल होताच आग आटोक्यात आली व मोठा अनर्थ टळला. यावेळी परिसरातील बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.